या तारखेपासून सुरू होणार सोयाबीनची हमीभावाने खरेदी. सोयाबीनचे भाव सरकारी खरेदीनंतर कडाडणार. सोयाबीनला मिळणार 6000 रुपयांचा दर. व्यापाऱ्यांची सोयाबीन खरेदीसाठी लगबग सुरू झाली. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं अर्थचक्र फिरवणारं सोयाबीन हे अत्यंत महत्त्वाचं पीक. सध्या सोयाबीनला त्या ठिकाणी 3800 ते 4200 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी भाव मिळत असून सोयाबीनचा हंगाम सध्या जोरात सुरू आहे. काही शेतकऱ्यांची सोयाबीन काढणी सुरू आहे तर काही शेतकऱ्यांची सोयाबीन मळणी सुरू आहे. दिवाळी सणाच्या निमित्तानं शेतकरी आपलं सोयाबीन त्या ठिकाणी मार्केटमध्ये विकताना दिसत आहे. असं असताना केंद्र सरकारनं सोयाबीनला 5328 रुपयांचा हमीभाव जाहीर केला आहे आणि म्हणूनच शेतकरी हे त्या ठिकाणी सरकारी सोयाबीनच्या खरेदीची आतुरतेनं वाट पाहत आहे. नेमकी खरेदी कधी सुरू होणार आणि यामुळं सोयाबीनला 6000 रुपयाचा भाव मिळणार का, स्थानिक मार्केटमध्ये सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी कडाडणार का आणि याच खरेदीच्या पार्श्वभूमीवरती सोयाबीन बाजारभावाचं नेमकं गणित कसं असणार व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचा हंगामच राज्यामध्ये चालू झाला आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे यंदा दिवाळीपूर्वी सोयाबीनच्या हमीभाव खरेदीला सुरुवात न झाल्यानं त्या ठिकाणी आता नाराजीचं वातावरण आहे, कारण एवढ्या वेळात हमीभावानं खरेदीला सुरुवात त्या ठिकाणी होत असते. बघा, आता यामध्ये सुद्धा देखील बाजारातील दर सध्या हमीभावापेक्षा 1000 ते 1500 रुपयांनी कमी असल्यानं शेतकऱ्यांच्या या एकूण नजरा ज्या आता त्या शासनाच्या आधारभूत खरेदीकडे त्या ठिकाणी लागलेल्या आहे. पणन विभागाच्या सूत्रानुसार दिलेल्या माहितीनुसार सोमवारी 20 ऑक्टोबरला ही नोंदणी प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होणार होती आणि त्यानंतर काही दिवसातच त्या ठिकाणी खरेदी होण्याची शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यंदा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे सुद्धा सोयाबीनच्या उत्पादनावरती मोठा परिणाम झाला आहे. राज्यातील जवळपास 30 जिल्हे त्या ठिकाणी पाण्याखाली होते. अनेक शेतकऱ्यांचं पीक पूर्णतः त्या ठिकाणी हातातून गेलेलं आहे, तर काही भागात फक्त 1.5 ते 2 क्विंटल इतकाच एकरी उतार त्या ठिकाणी आता मिळालेला आहे. अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये हा उतार जवळपास 3 क्विंटलच्या वर गेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि त्यातल्या त्यात सोयाबीनला अजून त्या ठिकाणी बाजारभाव नाही. बघा, आता यंदा शासनानं सोयाबीनचा हमीभाव जवळजवळ त्या ठिकाणी 5328 रुपये प्रति क्विंटल इतका त्या ठिकाणी निश्चित केला आहे, जो मागील वर्षाच्या तुलनेमध्ये 336 रुपयांनी जास्त आहे. परंतु सध्या बाजारामध्ये सोयाबीनला 3000 रुपये ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 1500 ते 2000 रुपयांचं नुकसान त्या ठिकाणी सोसावं लागत आहे. दिवाळी असल्यानं आता बरेचसे शेतकरी जे काय आहे ते सणाच्या निमित्तानं त्यासाठी लागणाऱ्या खर्चाची तरतूद करण्यासाठी आपला जो काय माल आहे तो खुल्या बाजारामध्ये विकताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे बाजारामध्ये आवक जरी वाढून जरी दिसत असली तरी दर हे त्या ठिकाणी अजून पडूनच आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे दरवर्षी दिवाळीपूर्वीच हमीभाव खरेदी केंद्र सुरू होत असतात. मात्र यंदा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती आणि प्रशासकीय प्रक्रियेमुळे त्या ठिकाणी विलंब झाल्यामुळे यावर्षी हमीभावात खरेदीला सुरुवात त्या ठिकाणी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात होणं अपेक्षित होतं, पण ते त्या ठिकाणी अद्याप झालेलं नाही. येत्या त्या ठिकाणी आठवडाभरामध्ये हे सुरू होण्याचे संकेतही त्या ठिकाणी आता पणन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
पहा शेतकरी मित्रांनो, आता नागपूर जिल्ह्यामधील ज्या काही काटोल आहे, नरखेड, कमलेश्वर, त्या ठिकाणी पारशिवनी, रामटेक, कुही, उमरेड, भिवापूर या ठिकाणी हमीभाव केंद्र त्या ठिकाणी सुरू होणार आहेत. जवळपास राज्यामध्ये त्या ठिकाणी 150 ठिकाणी त्या ठिकाणी ही केंद्र त्या ठिकाणी सुरू करण्याची पूर्वतयारी त्या ठिकाणी झालेली असून ही जी काही नोंदणी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याचं त्या ठिकाणी पणन अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. परंतु खरेदी संदर्भात अधिकृत परिपत्रक त्या ठिकाणी अद्याप प्राप्त झाले नसले, त्याच्यामुळे त्या ठिकाणी नोंदणी सुरू झाली की नाही याचं अपडेट आपल्याकडे त्या ठिकाणी अजूनपर्यंत तरी आलेलं नाही. आल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगणारच त्या ठिकाणी आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आता दरम्यान जिल्हा जे काय जिल्हा सहकारी संघ आहे किंवा वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन आहे किंवा त्या ठिकाणी मार्कफेड यांच्या समन्वयाने या ठिकाणी त्या ठिकाणी काम सुरू असतं. केंद्राची जी काही यादी आहे आणि अजूनही किती कोटा, किती सोयाबीन त्या ठिकाणी खरेदी करायचं आता कोटा निश्चितीचं काम त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही अफवावरती त्या ठिकाणी विश्वास न ठेवता अधिकृत जे काय परिपत्रक निघणार आहे पणन विभागाच्या माध्यमातून त्याची वाट पाहावी असं आवाहन त्या ठिकाणी प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून काही दिवस त्या ठिकाणी आता सोयाबीनची जर का तुम्हाला सरकारी दराने जर का खरेदी विक्री करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला थोडी अजून वाट त्या ठिकाणी पाहावी लागणार आहे. आणि ही वाट एकंदरीतच ही खरेदी जर का सुरू जर झाली तर त्या ठिकाणी या खरेदीला जवळपास 5328 रुपये एवढा हमीभाव जर दिला गेला तर खुल्या बाजारात देखील सोयाबीनच्या किमती या 6000 रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी जाऊ शकतात असा एक अंदाज बाजारभाव अभ्यासकांनी त्या ठिकाणी आता व्यक्त केला. त्यामुळं तुमचं जर का सोयाबीन आत्ताच जर का असेल तर खूप विचारपूर्वक निर्णय घेणं त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे, कारण तुमचा एक निर्णय तुमचा नफा वाढवणारा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.